तुटलेला कॉक कसा जोडवायचा मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र या टू चॅनलच्या माध्यमातून आम्ही नवीन नवीन जुगाड घेऊन येत आहे मित्रांनो. तो आज घेऊन आलेलो आहे जुगाड. जर तुमचा कॉक तुटलेला असेल मित्रांनो, तर तुम्हाला न खर्च करताना न खर्च करताना तुम्ही जुगाड करू शकता मित्रांनो. एक पाण्याच्या साह्याने तुम्ही जुगाड करू शकता. तर तुटलेला कॉक तुम्हाला कापायची गरज नाही मित्रांनो, फक्त तो काढून घ्यायचा आहे, वरच्या वर काढून घ्यायचा आहे आणि पाण्याच्या साह्याने तुम्ही जुगाड करू शकता मित्रांनो. आपला पाईपलाईन खंदावी लागतं मित्रांनो, पुन्हा तुटलेला कॉक कापावा लागतो, दोन तीनशे रुपये खर्च येतो आणि आपले कामं पण डुबता मित्रांनो. जर अर्जंट पाणी द्यायचं असेल आपल्याला तर आपण हा जुगाड करू शकतो मित्रांनो. आपल्याला पाहणं जर असेल, आपल्या जो सो आपल्या सोबत जर पा पाहणं असेल तर आपल्याला खर्च करायची गरज नाही मित्रांनो. तर तुटलेल्या कॉकची कॅप आपल्याला वर काढून घ्यायची आणि कॅप काढल्यानंतर पाहणं व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी बसवून घ्यायचं आहे आणि एकदम पद्धतशीर. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एकदम सहजरित्या कॉक आपण इझिली फिरवतोय मित्रांनो. ना ताण कशाचं ताण आहे मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण जुगाड करू शकतो मित्रांनो. इझिली कॉक फिरतोय मित्रांनो, पाहून घ्या तुम्ही एक नजर. कसं वाटला मित्रांनो जुगाड? तुटलेली कॉक मित्रांनो समवून ठेवणे, जेणेकरून आपल्याला समजू शकतो की कॉक चालू आहे का बंद नाही, तर आपल्याला समजू शकत नाही, कदाचित एखाद्याला समजणार नाही. त्याकरता आपण फिरवल्यानंतर कॅप व्यवस्थित त्या ठिकाणी लावून द्यायची मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कॉक बंद होता तर आपण या पाण्याच्या साहाय्याने कॉक तुटलेला कॉक फिरवला मित्रांनो. कसा वाटला जुगाड? व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणू शकतो मित्रांनो.